आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले शंभर टक्के आयुर्वेदिक तेल, मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल, शंभर टक्के आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क सत्तर सातशे पंचावन्न पासष्ट तीनशे पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात डॉल्बीचा दणदणाट, विद्युत लाईटच्या झोतात लाडक्या बाप्पाला मोठ्या अंतःकरणानं मंडळाच्या कार्यकर्त्यांनी निरोप दिला. विसर्जन मिरवणूक सुमारे सव्वीस तास चालली. काही ठिकाणी पोलीस आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांमध्ये किरकोळ वादावादीचाही प्रकार घडला. इचलकरंजी वस्त्रनगरीत आपल्या लाडक्या बाप्पाला अखेरचा निरोप देण्यात आला. तब्बल सव्वीस तास ही मिरवणूक सुरू होती. विविध मान्यवरांच्या हस्ते रविवारी सकाळी मानाच्या पालखीची आरती आणि गणपती बाप्पाची पूजा करून सार्वजनिक गणेश विसर्जन मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता, खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल प्रकाश आवाडे, माजी आमदार प्रकाश आवाडे, जिल्हा शिवसेना प्रमुख रवींद्र माने, आयुक्त पल्लवी पाटील, प्रांताधिकारी दीपक शिंदे अशा विविध मान्यवरांनी पालखी खांद्यावर घेऊन गणपती बाप्पाच्या मिरवणुकीला सुरुवात केली. सकाळच्या सुमाराला पारंपरिक वाद्याच्या गजरात महिलांनी झिम्मा फुगडी घालत गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या गजरामध्ये बाप्पाला निरोप दिला. दुपारी दोन नंतर डॉल्बी लाईट झोतात मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मिरवणुकीला सुरुवात केली. शिवतीर्थाच्या पुढं आल्यानंतर स्टेट बँकेजवळ काही मंडळांनी मिरवणूक पुढं घेतली नाही आणि त्याच ठिकाणी ठेवली. त्यामुळं पाठीमागं शिवतीर्थ चौकात मिरवणूक मार्गावर जाण्यासाठी सर्वच मंडळांनी मोठी गर्दी केली. डॉल्बीचा आवाज स्ट्रक्चर मोठ्या प्रमाणात असल्यामुळं मोठी अडचण निर्माण झाली होती. दोन मंडळांनी मिरवणूक अडवून ठेवली होती. त्या मंडळांवर कारवाई करणार असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. त्यामुळं मिरवणुकीला उशीर झाला. तसंच पोलीस आणि मंडळांच्या कार्यकर्त्यांमध्ये काही ठिकाणी किरकोळ वादावादीही झाली. पोलिसांनी काही मंडळाच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली आहे. मिरवणूक पाहण्यासाठी शहरवासियांनी मोठी गर्दी केली होती. डॉल्बी आणि लाईटसाठी स्ट्रक्चरसाठी लावलेले लोखंडी अँगल बाहेर आले. ते अँगल येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना लागत होते. यामध्ये काही नागरिकही जखमी झालेत. अशा मंडळांवर आणि ट्रॅक्टर ट्रॉली चालकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. काही ठिकाणी पोलिसांनी मात्र दोन मंडळांमध्ये वादावादी होत असताना बघ्याची भूमिका घेतली. पोलिसांनी मिरवणुकीमध्ये ज्या डॉल्बीचा आवाज जास्त होता त्याचं डेसिबल मोजून त्या ठिकाणीच मंडळाचे अध्यक्ष डॉल्बी चालकांना जागेवरच नोटीस बजावली. तसंच डेसिबल रिडिंगही दाखवण्यात आले.
डॉल्बीच्या आणि लाईटच्या स्ट्रक्चरमुळे पारंपरिक वाद्य मात्र काळाच्या पडद्याआड जाऊ लागलेत. इथून पुढं पारंपरिक वाद्य पाहायला मिळणार की नाही असाही सवाल सध्या निर्माण झालाय. डॉल्बीचा दणदणाट पाहायला आलेल्या गणेश भक्तांना मात्र याचा त्रास होत होता. बालचिमुकल्यांनी तर कानावर हात ठेवून मिरवणूक पाहिली. काही बालचिमुकले डॉल्बीच्या आवाजामुळे रडू लागले. डॉल्बीचा आवाज वाढवण्यावरून शहरात मात्र मिरवणुकीत जोरदार चुरस लागली होती. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी स्ट्रक्चरच्या बाबतीत सर्वच नियम मोडलेत. अशा मंडळांवर कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून होऊ लागली आहे. रात्री बारा वाजता कबनूरचा गणेश मानाच्या गणपतीची महाआरती जनता बँक चौकात करण्यात आली. यावेळी गणेश भक्तांनी याला मोठी गर्दी केली होती. शहरामध्ये पाच फुटापासून ते तीस बत्तीस फुटापर्यंत गणेश मूर्त्या विसर्जनासाठी मार्गस्थ झाल्या होत्या. पंचगंगा नदीवर चार क्रेनच्या साहाय्यानं गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यात आलं. पोलीस बॉईजचा शेवटचा गणपती दुपारी एक वाजता विसर्जित करण्यात आला. यावेळी पोलिसांनी गणपती बाप्पाची आरती करून विसर्जन केलं. इचलकरंजी शहरातील गणपती बाप्पाची मिरवणूक शांततेत पार पडली.